नातेवाईकांना नेंड बोलत नाही तुमची घाण आता मी एवढी दाखवली मग इथं पैसे कसे काय करताय सगळे कसे मुळे चालले काय कारण तुम्हाला याचं कोण पाठेल तुमचं सीएचं काय तुमचा प्रकार काय कसे मुळे सीएच कुठे गेले तर खरं खरं उत्तर द्या तुम्ही नाही तर मोमेंट रेस्टर दाखवा नाही मला मोमेंट रेस्टर दाखवा मोमेंटला काय लिहिले तुमचं दाखवा मोमेंटला मी बोलले ना मला दाखवा मोमेंट तुम्ही काय बाजू घेतले त्यांचं आरटीसी मग तिथं मोमेंट रेस्टर दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झाला ते आले नाही धाप ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोवमेंट रेस्ट्रीला त्यांची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे का नाही तुम्ही सीसीटीव्ही कधी इन झाली ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखान्यात घेत नाही तो दवाखाना सांभाळतोच कशाला त्यांना जर घरची कामं करायची असतील तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सोडलं आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी तर का करते मला माहित तुम्हाला मोमेड्रेस दाखवा चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा